कदाचित तुमचा सगळ्यात मोठा प्रश्न पाच हजार वर्षांपूर्वीच भगवद्गीतेतून उत्तर मिळालेलं आहे, हे तुम्हाला माहीत आहे का? नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. तुमचा जो काही प्रश्न असेल मला कमेंटमध्ये सांगा, त्याचे उत्तर मी भगवद्गीतेतून खास तुमच्यासाठी आणेन. आजचा प्रश्न आहे, मी आयुष्यात योग्य मार्गावर चाललो आहे का? खूप लोक बाहेरून यशस्वी दिसतात, पण मनातून एकच प्रश्न असतो, मी आयुष्यात जे करतो आहे ते योग्य करतो आहे का? आणि याच प्रश्नाचं भगवद्गीतेत अतिशय स्पष्ट उत्तर दिलेलं आहे. भगवद्गीतेत श्रीकृष्ण सांगतात, तुझा अधिकार फक्त कर्मावर आहे, फळावर नाही. याचा अर्थ काय? आपण हे सतत पाहतो, मला काय मिळालं, माझं यश मला मिळालं आहे का, लोक मला ओळखतात का? पण गीता सांगते, तू प्रामाणिक प्रयत्न करतो आहेस का? तू योग्य हेतूने काम करतोयस ना? जर या दोन गोष्टींची उत्तरे हो असतील तर तू योग्य मार्गावर आहेस. यश उशिरा येईल, कधी लोक टोमणे मारतील, कधी अडथळे येतील, पण गीता सांगते, मार्ग बरोबर असेल तर वेळ लागला तरी दिशा चुकत नाही. आता मला एक गोष्ट सांगा, तुम्हाला जास्त काय त्रास देतंय? ऑप्शन ए, लोक काय म्हणतील, आणि ऑप्शन बी, मी चुकतोय ही भीती. ए किंवा बी, कमेंट करून सांगा. आपण अनेकदा फळाची घाई करतो, पण भगवद्गीता आपल्याला शिकवते, काम करत राहा, मन स्वच्छ ठेवा आणि स्वतःशी प्रामाणिक राहा. बस एवढेच. यापेक्षा मोठं मार्गदर्शन कुठलंच नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.